नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार सोयाबीनचे बाजारभाव परभणी जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती परभणी या ठिकाणी अबक पासष्ट क्विंटल कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसंत्रा चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. परभणी जिल्ह्यातील हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.